तुम्ही बघितलं सर, ते मेसेज टाकला आलं ना?
हो हो हो, मी पाहिलं, स्वतः पाहिलं म्हणूनच टाकला.
कुठं बघितलं असं सर?
आहे आता कुठे मी ते डिटेल सांगत नाही, पाहिलं ते सगळं.
पण दादा काय माहिती आहे का, जीव आता लई टांगणीला पडलेली बरं का, शेवटच्या टप्प्यात कारभार हो.
शेवटचा आता 2-4 दिवसात दम धरा लोकांनी फक्त, बाकी काहीच राहिलं नाही आता.
हो नाही नाही, थांबतील थांबतील. काय इश्यू आहे माहिती आहे का, फक्त पैसे भेटाव लोकायचे.
हो, मी स्वतः डोळ्याने पाहिलं म्हणून मी टाकलं, कोड पाहिला मी डोळ्याने.
तर कोड कसं बघितला म्हणजे असा मेल बघितला का काय, असं डॉक्युमेंट ओके बाबा कन्फर्म असं असं आहे हे बघितलं?
नाही, आता मी काही वकील किंवा CA नाही, पण मला जे दिसलं ते मला वाटलं ऑथेंटिक, म्हणजे
नाही नाही, बरं ठीक आहे, तुम्ही जे बघितलं तर तुम्ही असं बघितलं काय मग? हे तर नाही मेलमध्ये बघितलं काय?
कोड पाहिला, कोड पाहिला
हां, कशात?
हां, मोबाईलमध्ये.
हो का? समजा साहेबाला आता बाहेर नेऊन थंब देऊन कोड त्यात हे करायचं भाऊ टाकून
हां, भोकरदन. हां हां, काय म्हणा?
काय म्हणजे कोण?
हां हां, एक मिनिट बोला ना, म्हणजे त्यांचेच कर्मचारी आहेत.
हा द्या ना, द्या ना.
हॅलो, नमस्कार दादा, मी भोकरदन बोलतो.
नमस्कार दादा. भोकर.
मी तुमच्यासारखाच माणूस आहे.
हो का, ठेवीदार आहे का तुम्ही बी?
एक ऐका, तुम्ही ठेवीदार आहेत, मी त्यांचा वेंडर आहे.
हो बोला ना दादा.
आम्ही ऐका ऐका दादा, मी 20 वर्षापासून त्यांचं काम करतोय या क्षेत्रात आणि काम करतो म्हणजे म्हणजे पब्लिकमध्ये बी काम करतो आणि असं बी काम करतो.
असं असं हां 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 बोला ना.
ह्यांचे सगळे डॉक्युमेंट मी बघितलेत, कोर्ट बघितला.
हां हां
जो माणूस आहे तो माझ्या घरी मुक्कामाला आहे.
असं असं हां, माणूस कोण?
2 दिवसापासून जो हे जे काम करतोय जो फायनान्सचं, तो माझ्याकडे होता 2 दिवस.
हां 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 असं असं
तर सगळे डॉक्युमेंट आम्ही चेक केले, डॉक्युमेंट सगळे बघितलेत.
हां
उद्या कोड ICI बँकेत तो जनरेट होणार आहे.
हां हां,
जनरेट झालाय तो, फक्त आपल्या जाऊन साहेबाचा तिथं थंब लावायचा आहे.
मग काम झालं समजा, ओके.
हा, 101%, 99% नाही भाऊ.
दादा मग हे आपलं मॅडम आणि ते काहून नाही टाके ना ग्रुपला, काम झालं बाबा ते.
एक मिनिट ऐका साहेब, ऐकून घ्या. आता त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, बरोबर आहे.
हां हां हो बरोबर.
आता एक थोडं थोडं सिंपल सांगतो. गुन्हा दाखल झाल्यानंतर हे जे असतात लोक डिपार्टमेंट लक्ष ठेवून येत आणि सगळे लोक पैसे काढायला बसलेले हो.
हो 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 बरोबर आहे. आता काय आहे
तुमच्या नावावर मला पैसे काढायचे, कोणाच्या नावावर?
माझ्या नावावर.
हा, म्हणजे तुमच्या नावावर मला पैसे काढायचे व ते माझ्याकडे आले ते घेऊन, मग तुम्ही असं करा, मग ते पैसे मागतात.
हो बरोबर आहे.
हा, ह्याच्याकरता तुम्ही शांत राहा. तुमचे 4-8 दिवसात होईल उद्या जनरेट पेमेंट. एक 8-10 दिवसात पूर्ण लोकांचे पेमेंट मिळणार. 2,500 कोटी रुपये,
हो पण आता काय झालं लोक हां हां बोला बोला बोला.
ऐका ऐका, 2,500 कोटी रुपये यायला लागलेत आणि त्यांना वाटायचे की सगळे लोक घेऊन घेऊन 700-800 कोटी जातील, बाकी काही पैसे उचलत नसतात लोक.
हो हो बरोबर आहे.
त्यांना लोकांना फक्त काय पाहिजे? व्याज पाहिजे.
हो यायची द्यायची तळमळ आहे म्हणून सर एवढे live आहे समोर आहे.
नाही, बाकी बाकी तुम्ही लोकांना सांगा पॉझिटिव्ह राहा, तुम्ही बिंदास राहा अगदी.
तर मी रेकॉर्डिंग टाकू शकतो ही ग्रुपला माझी?
नाही, हे रेकॉर्डिंग तुम्ही टाकताल, पण रेकॉर्डिंग तुम्ही टाकली ना तर लोक परत तुम्हाला विचारतील.
हां हो ते बी आहे बरं का.
हा, कसं असतं माहिती आहे का, आता हे उद्या उद्या 12-1 नंतर तुम्ही टाका. ज्यावेळेस तिथून पैसे बँकेत पडले का आम्ही तुम्हाला सांगू पैसे पडलेत म्हणून.
बरं बिलकुल सर. आपलं काय नाव सर आदरणीय?
माझं अशोक शिंगवी नाव आहे, त्यांचा वेंडर आहे, तुम्ही ठेवीदार आहे, मी वेंडर आहे.
बरं बरं हो बिलकुल सर. तर मला
आणि मी ठेवीदार त्यांचं, तुम्ही ठेवीदार आहे, आम्ही वेंडर आहेत. म्हणजे त्यांचं त्या ग्रुपचं मी काम 101%, 100% नाही, 100% नाही सर, 101% झालेलं आहे.
हो ना हो ना हो ना. पण काम 100% झालेलं आहे सर, डोळे झाकून विश्वास विश्वास. हो, फक्त मग आता हे लोकांना केसेस, आता काय होतं, जर समजा आपण ग्रुपला असं काही टाकलं तर लोक थांबतील ना केसेस करायच्या लोक एक तर.
नाही नाही, फक्त लोकाला नाही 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 लोकाला केसेस केलं ते प्रकरण वाढत चालत असतं. लोकाला हे समजून सांगा, नाही लोकाला हे सांगा सगळं काम झालेलं आहे, आपल्याला पूर्ण परफेक्ट उद्या दुपारनंतर तुम्हाला स्वतः ते सगळ्या ग्रुपवर मेसेज येऊन जाईल.
हो तर मी नाही नाही, मला काय म्हणा सर, फक्त लोक आहे ना असं म्हणजे याच्यावानी करत नाही ना.
हां,
मग जसं कुठं कागदपत्र घेऊन दाखल करायच्या अगोदरच आपण काही थोडीफार न्यूज दिली ना तर लोक थांबते ना मग.
मग ही तुम्ही सांगा ना काम झालं.
आणि त्यालाही कन्फर्म काहीतरी सबूत असला तर ते व्यवस्थित हँडल होतं ना मग.
अहो आता बँकेत आपण हे जे सबूत आहे ना, आपण पोलीस स्टेशनला सबूत दिलेला आहे, लक्षात आलं का?
हो हो
हा सबूत तिकडे गेलेला आहे की नाही आता त्यांच्याकडे? आता सगळे कागदपत्र त्यांनी व्हेरीफाय केलेले असतील की नाही?
हां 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 हो.
बरोबर आहे. बरं, दुसरी गोष्ट, खोटं बोलून आम्हाला काही मिळणार आहे का?
नाही नाही, खोटी बातमी तर जास्त दिवस थोडी टिकती.
हा बरं, तुम्ही पुढच्या वेळेस विश्वास ठेवता का आमच्यावर?
नाही नाही नाही, विषय नाही.
हां, आणि आपण जरी केस केली की आपले पैसे लगेच मिळणार आहेत का?
नाही, मग कोड इतका लेट कसं काय आला सर?
त्या टाईम बार होणार आहे.
आता ते आत गेल्यानंतरच कसा आला, याच्या अगोदर कसा नाही आला?
नाही नाही, शुक्रवारी आला साहेब, शुक्रवारी.
हो ना हो ना हो ना हो ना.
शुक्रवारी त्यांना 5 वाजता कोर्ट जनरेट झालेला आहे.
तर साहेबाला बाहेर काढणं महत्त्वाचं आहे बाबा. ते जर बाहेर आली तर काम होईल.
हा मग ते नाही नाही ते बरं साहेब, आमचं मत काय बा, त्यांना पश्चाताप नाही व्हावा हे महत्वाचं आहे.
पैसे द्यायची तळमळ आहे हो, पण आता काम होणार आहे.
हा हा, फक्त हा बस बस काम झालंय, तुम्ही कामच ना काढू.
आणि काम झालंय, पण मग आता याचा सबूत बी नाही ना काही, लोक त्याच्यामुळेच बावळण करते ना.
हॅलो, एक या लोकाला काय सांगायचं, उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला सबूत येऊन जाईल, गोड बातमी तुमच्याकडे येऊन जाईल संध्याकाळपर्यंत उद्या.
बरं बरं बरं, चालतंय सर.
फक्त ही बातमी तुमच्याकडे जी आहे ना, ही पहिली आली समजा, लोकांना सगळं व्हॉट्सअपवर उद्या संध्याकाळपर्यंत सगळी बातमी येऊन जाईल.
नाही, माझं मत काय सर, हे जर ग्रुपला टाकलं असत ना तर लोक ऐकतील.
नाही तुम्ही बघा, तुम्ही जर ते टाकले ना, ते मध्ये काय झालं, बीजीचं प्रकरण झालं, तर लोक काय करायला लागले, चर्चा करायला लागले, तशी चर्चा नाही व्हा.
हो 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 हो.
तुम्ही हे टाकलं, हां
मला काय म्हणायचं ऐका ना, मी माझे करतो हँडल, काही अडचण नाही मला, माझा आणि तुमचा काही संपर्कही नाही, बरोबर.
हां
आता मी एक जणांना मॅसेज टाकला, मी त्यांना कॉल केला, तुम्ही फोनवर बोलले, बरोबर.
हां हां
पण विषय काय आहे, लोकायला निदान कळून तर जाईन मॅसेज टाकल्यापेक्षा, मग मॅसेज टाकल्यावर तर जास्त हे होतं, हे ऐकून तरी शांत बसते ना.
हा, लोकांना म्हणा उद्या 100% कोर्ट जनरेट होणार आहे, म्हणजे पेमेंट पडणार आहे खात्यात उद्या त्यांच्या खात्यात.
हो ना हो. बरं बरं, बिलकुल सर. हां हो, त्यांच्या कुठे ग्रुपच्या खात्यात समोर.
हा, कोणत्या कुटे साहेबाच्या खात्यात उद्या पैसे, कुटे साहेबाच्या खात्यात उद्या पैसे येणार आहेत, ते पैसे ज्ञानराधावर टाकणार आहेत, आपल्याला 8-10 दिवसात पूर्ण लोकांचे आपले पैसे मिळणार आहेत.
हो ना हो ना, पण ते आता काम झालं पाहिजे, नाही तर काय आहे, उगाला लोकायला उगं टोप्या घालून घालून आहे ना, लय झालं आता हे.
अहो साहेब साहेब ऐका ऐका, आता आता तुम्ही ऐकून घ्या, नाही ऐकून घ्या, आता तुम्ही ते SP कडे परवानगी मागितली होती, SP म्हणजे आम्हाला परवानगी देता येत नाही, ते कोर्टात उद्या दाखल करणार आहे सकाळी की साहेबाला 2 घंट्यात कोर्टात.
हां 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 हां.